तर कसे आहात सगळे? काय सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज नवीन दिवस, नवीन ब्लॉग. आज चाललो आहे आपण कात्रज, जे की संगीतम ट्रॅव्हलची एक नवीन वर्कशॉप पार्किंग हे बघण्यासाठी. लवकरात लवकर आपण तिथं जाणार आहोत. आपल्याला सगळं संगीतम ट्रॅव्हल्स आपण दाखवणार आहोत. करूया लवकरात लवकर. आहे पार्किंगकडे जाणारा रस्ता तुम्ही बघू शकता आणि वरून तुम्ही बघू शकता का हे आहे आमची खालची पार्किंग, जे की आमची गाडी निघत आहे ट्रायलसाठी. जसे की बघू शकता की कशी चालली आहे बस. हे खूप मस्त पार्किंग आहे हे. हे आमचे ड्रायव्हर लोक हे जेवण करताना. ते कॅन्टीन, कात्रज पार्किंग. हे सादिक भाई. तर गाईस, तुम्ही बघू शकता, हे संगीतम ट्रॅव्हलची पार्किंग आहे. हे कात्रज वर्कशॉप आहे आपलं संगीतम ट्रॅव्हलचं. हे बघू शकता की कशा प्रमाणामध्ये तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बस आपली लागलेले आहेत इथं. आता बस रेडी होत आहे. सगळ्या गाड्या आता निघायच्या टायमाला गाड्या रेडी होतात, ड्रायव्हर कंडक्टर फ्रेश होतात. हे आपले पार्किंगच्या गाड्या. संगीतमकडं तीन प्रकारच्या गाड्या आहेत, संगीतम ॲमरल्ड, संगीतम टॅन्झनाईट आणि संगीतम सफायर. ही आहे सफायर, तुम्ही बघू शकता. ही आहे ॲमरल्ड आणि हे आतमध्ये तुम्ही बघू शकता, ही एक टॅन्झनाईट लागली आहे. ही आहे टॅन्झनाईट. हे बघा टॅन्झनाईट, हे बघू शकता का सफायर किती प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात लागलेले. इथून नंदुरबार, शहादा, चोपडा, जळगाव, मुक्ताईनगर, मलकापूर, नागपूर, अकोला, नांदेड हे बसेस निघतात. अशा प्रमाणामध्ये हे पार्किंग आहे कात्रजची.